नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या केळी पिकाला कोणता रिंग डोस घेणार आहे ते सांगणार आहे. आपल्या या प्लॉटला सत्तर दिवस कंप्लीट झाले आहेत. आपण अगोदरच एकवीस पंचवीस दिवस खत नियोजन करणार होतो, पण या प्लॉटला मध्ये आंतरपीक पांढरा कांदा असल्यामुळे ते जमले नाही. आता पूर्ण कांदा आपण काढून घेतला आहे. दुसरे मित्रांनो, खत देण्याआधी बागेतील तण गवत काढून घेतले पाहिजे. केळी बागेची वाढ थोडी कमी झाली आहे मित्रांनो. कांदा टाकल्यानंतर एक महिन्यानंतर आपण केळी पिकासाठी हे क्षेत्र निवडले, त्यामुळे तुम्ही केळी पिकामध्ये आंतरपीक घेऊ नका. माझ्या अनुभव अनुभवानुसार सांगत आहे मित्रांनो. आपल्या केळी पुढील हे अन्नद्रव्याची गरज लागते. पुढील मुख्यतः अन्नद्रव्ये, दुसरे सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि तिसरे दुय्यम अन्नद्रव्ये या खताची आवश्यकता असते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण खताबद्दल माहिती भेटेल. तुम्ही व्हिडिओ कट करून पाहिला तर तुम्हाला अर्धवट माहिती मिळेल. पूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे शेती पिकाबद्दल व्हिडिओ टाकलेला सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्या पिकाला या खताचा फायदा कशा पद्धतीने होणार आहे ते तुम्हाला आज सांगणार आहे. आपण या हा प्लॉट दीड एकरचा प्लॉट आहे. आपण या केळी बागेला कोणकोणती खते ते घेणार आहे ते सांगणार आहे.
मित्रांनो, हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे म्हणजे मायक्रोन्यूटन. आपल्या केळी बागेला हे अत्यंत महत्त्वाचे खत आहे. केळी बागेत मायक्रोन्यूटनचा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे, त्यामुळे खूप शेतकरी ड्रिपच्या बी साहाय्याने मायक्रोन्यूटन देतात. पण आपण बेसळ डोसमध्ये मायक्रोन्यूटन घेतले आहे. यामध्ये आपल्याला जिंक, लोह, मॅग्नीज, तांबे आणि बोरॉन यासारखी आपल्याला खत मिळून जातात. याचा फायदा आपल्या केळी बागेला पिकाच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म सूक्ष्म पोषक तत्वे पुरवतात, ज्यामुळे त्याची वाढ वेगाने होते आणि उत्पादनामध्ये वाढ होते. हे खत वापरले नाही तरी आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट केळी बागेत मिळत नाही. जास्त करून केळी बागेत बोरॉन आणि झिंकची खूप कमतरता असते, त्यामुळे आपण बेसळ डोसमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये घेतले आहे. काही काही शेतकरी बेसळ डोसमध्ये मायक्रोटन घेत नाही, तर मित्रांनो प्रत्येक बेसळ डोसमध्ये मायक्रोटन आपण घेतलेच पाहिजे. दुसरे मित्रांनो, आपण नऊ चोवीस चोवीस क्रॉपटेक ह्या कंपनीचे घेतले आहे. याच्यात तीन बॅग आपण घेतल्या आहे. यामध्ये नऊ टक्के नत्र, चोवीस टक्के फॉस्फरस आणि चोवीस टक्के पोटॅशचा समावेश आहे. मित्रांनो, या खताचा एक नंबर रिझल्ट आहे. नऊ चोवीस चोवीस खत केळी पिकाच्या वाढीसाठी, विशेष मुळांच्या मजबूत विकासासाठी या खताचा फायदा होतो. दुसरे मित्रांनो, आपण युरिया घेतला आहे तीन बॅग.
केळी पीक वाढीच्या काळात नत्राची गरज लागते, त्यामुळे युरियामुळे आपल्या बागेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. मित्रांनो, तिसरे आपण एम ओ पी म्हणजे पोटॅश, पांढरे पोटॅश हे आपण दोन बॅग घेतले आहे. या खताचा आपल्या केळी बुंदासाठी चांगला फायदा होतो आणि जास्त करून आपल्या केळी पिकाला पोटॅशची कमतरता दिसू लागते, त्यामुळे आपण पहिल्यापासून पोटॅश घेतले आहे. चौथे आपण मॅग्नेशियम सल्फेट घेतले आहे. हे पिकामध्ये मॅग्नेशियम वापरल्यामुळे पिकाचा हिरवेपणा वाढतो आणि त्याद्वारे प्रकाश संश्लेषण वाढून पर्यायाने जास्त उत्पादन आणि पिकाची गुणवत्ता मिळते. आपण दीड एकरला पन्नास किलो घेतले आहे. तुमच्या प्लॉटच्या हिशोबाने तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकता. आपण सहावे सिलिकॉन हे खत घेतले आहे. थंडीसुद्धा आपण सिलिकॉन घेतले आहे. मित्रांनो, सिलिकॉनमुळे आपल्या केळी झाडाची पाने चांगली मोठी निघतात. दुसरे, सिलिकॉनमुळे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यासारख्या इतर आवश्यक पोषक तत्वाचे शोषण सुधारले जाते. सिलिकॉनचे मित्रांनो आपण दीड एकरला दोन बॅग घेतले आहे. सात नंबरला मित्रांनो आपण मायक्रोजा हे घेतले आहे. मित्रांनो, या खताने आपल्या केळी बागेची मुळी एक नंबर चालणार आहे. दुसरे, मायक्रोजा वनस्पतीची रोग रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत करते. यातून बुरशी वनस्पतींना मातीतून पाणी आणि पोषक तत्वे विशेष फॉस्फरस शोषण घेण्यास मदत करते. त्यामुळे आपण हुमिकच्या ऐवजी मायक्रोजा घेतले आहे. आपण या प्लॉटला दहा किलो हे प्रमाण घेतले आहे मायक्रोजाचे. आठ नंबरला आपण कीटकनाशक घेतले आहे, कारण आपल्या केळी बागेत कुठे कुठे हुमणीचा प्रभाव वाढला होता, त्यामुळे आपण कीटकनाशक घेतले आहे. प्रत्येकी बेसळ डोसमध्ये तुम्ही मित्रांनो कीटकनाशक घेत जावा, म्हणजे आपल्याला कीटकचा किडीचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. मित्रांनो, या प्लॉटला आपण नऊ चोवीस चोवीस तीन बॅग, पोटॅश एक बॅग, युरिया दोन बॅग आणि सिलिकॉन दोन बॅग, मायक्रोजा एक दहा किलो आपण घेतले आहे आणि कीटकनाशक हे पण दहा किलो घेतला आहे. अशा पद्धतीने हा डोस घेतला आहे. मित्रांनो, खत मिक्स करत असताना चांगल्या पद्धतीने इथे मिक्स करून घ्या, म्हणजे पूर्ण खत आपले एकसारखे म्हणजे एकजीव खताचा होऊ शकतो. मित्रांनो, काय काय शेतकरी फक्त एक पलटी मारतात, तर आपण या खताच्या एक दोन ते तीन पलटी घेतले पाहिजे, म्हणजे पूर्णपणे खत मिक्स होते. आपण या पद्धतीने मिक्स नाही केले तर काय काय टायमाला नऊ चोवीस चोवीस किंवा युरिया किंवा पोटॅश एका साईडला राहते, त्याचा आपल्या पिकाला काही उपयोग होत नाही. त्यामुळे हे खत मित्रांनो चांगल्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने काळजी करून मिक्स करून घ्या.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण खत देणार आहे. इळेच्या किंवा खुरपेच्या साहाय्याने आपल्या केळी रोपाला साईडने रिंग मारून त्यामध्ये खत द्यायचे आहे. जास्त करून तुम्ही हे खत मातीआडच करायचे आहे मित्रांनो. मातीआड केल्याशिवाय आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळत नाही. खत दिल्यानंतर आपण दोन्ही साईडनी ड्रीप लाईन टाकून घेणार आहे आणि पाण्याचं नियोजन त्या पद्धतीने करणार आहे. बघू शकता मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही शंका मनात असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.